औंढा नागनाथ नगरपंचायत वार्ड क्रमांक दहा मध्ये टक्केवारीचे सिमेंट रोड व नालीचे काम झाले निकृष्ट दर्जाचे. औंढा नागनाथ शहराच्या वार्ड क्रमांक दहा मध्ये सिमेंट रोड व साईड नालीचे काम सध्या होत आहे, परंतु सदर रोडला बेंड हा निकृष्ट दर्जाचा होत असल्याने सदर रोडची गिट्टी सहजपणे निघत असल्याने वार्ड क्रमांक दहा मध्ये नागरिकांनी प्रत्यक्षपणे दाखवल्याप्रमाणे सदर रोडचे व साईड नालीचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे दिसून येत आहे. वार्ड क्रमांक दहा हा मागासवर्गीय समाजाची वस्ती आहे. ज्या मागासवर्गीय समाजाच्या वस्तीमध्ये विकासासाठी निधी उपलब्ध झाला त्या वस्तीमध्येच टक्केवारीने कामच झाले निकृष्ट दर्जाचे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. शासनाचा विकास कामाकरिता जो काही लाखो रुपयांचा निधी येतो त्या निधीचा दुरुपयोग होत असल्याचे निदर्शनास येत आहे. विकास कामांवरती लक्ष देण्याकरिता अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. सदर रोडचे व नालीचे काम हे निकृष्ट दर्जाचे थांबवण्यासाठी मागणी वार्ड क्रमांक दहाच्या नागरिकांमधून मोठ्या प्रमाणात होत आहे. प्रथम सिमेंट रोडचा लेअर खालचा सहा इंच मध्ये असावा तर वीस एम एम गिट्टीमध्ये चार इंच लेअर असावा अशी कामाची माहिती असणाऱ्या नागरिकांची माहिती समोर येत आहे. सध्या रेती औंढा तालुक्यामध्ये बंद असताना नागरिकांनी बंद केलेल्या कामावरती रेती उपलब्ध कुठून झाली याकडे औंढा महसूल विभागाची तेरी चूप मेरी भी चूप असं अशा प्रकारचं वातावरण दिसून येत आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
हॅलो,
जागी पाणी नाही पलीकडीच आहे पाणी. मग तुम्ही बेळ टाकलं तर सिमेंट कुठं जाईल? ते राख होईल का काय होईल?
हं.
हां, दगडे काढू काढू फेकून द्यायले तर म्हणता की मामाचा फोटो काढा.
हं.
मामाचा फोटो काढा म्हणजे मामा येडा नाही.
हं, हं, हं.
मामा काय पुरी जिंदगी गेली त्या दगडामध्ये आणि त्या विहिरीमध्ये आणि त्या कामामध्ये.
हं.
इथं फक्त तोंड पाहून कामं करायले तुम्ही.
हे रोड का नुसतं डस्टमध्ये करायचं का पावडरमध्ये करायचं रे? काय फिरस आहे तू येऊन?